तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता आता आम्ही उंबराचा माळ उंबराचा माळ कंप्लीट करून आणि आता पुढच्या साईडला म्हणजेच त्या साईडला पण मित्रांनो बांधकाम कसं आहे ते बघू शकता. भिंत ही जी जुन्या काळात जी आहे ना ती भिंत बांधण्यात आलेली आहे, ती आहे भिंत. आणि आता असे इथनं बघितलं तर तुम्हाला हे तीन डोंगर दिसणार, आठवा, निठवी आणि पायली. तर हे जे आहेत ते हे तीन डोंगर आहेत. आणि तिथून जर असं या साईडला बघितलं तर ही सगळी खोल दरी आहे मित्रांनो, दरी आहे सगळी ही आपली. इथून हे बघा मित्रांनो कशी आहे ते दरी. खरोखरच तुम्हाला बघायचं असेल तर येऊ शकता मित्रांनो. हॉरर सीन आहे एकदम जबरदस्त. आम्ही आता वरच्या टोकाला, आज कसा आज जास्त हवा नसल्यामुळे आमच्यासाठी म्हणजे चांगलीच गोष्ट आहे, हवा जास्त नाही ना, त्याच्यामुळे आम आम्हाला बरं आहे आज हवा नसल्यामुळे. नाही तर एरवी हवा जास्त असल्यामुळे इथं आपण उभं राहू शकत नाही. तर बघा मित्रांनो किती सुंदर असं आहे लोकेशन. आणि त्या साईडला त्या तो तिकडचा प्रदेश दादरा नगर हवेली या साईडचा प्रदेश दुवा वगैरे ते आहे. आणि इकडनं समोर जो दिसतो तो बारडगड आहे सर. या साईडला जो आहे ना तो मोरसागरा डोंगर आहे आणि पुढे दिसतो तो असेरीचा किल्ला. म्हणजेच एकंदरीत ज्यावेळेस पोर्तुगीज राजवट होती तर त्यांनी हे जे किल्ले आहेत ना हे असे ताब्यात घेतलेले होते. आणि पोर्तुगीजांच्या अगोदर जव्हारचे राजे मुकणे राजे त्यांच्या ताब्यात हा गड होता. त्याच्या अगोदर डांग डांगचे धरमपूर वगैरे त्या साईडचे संस्थानं जे आहेत त्यांनी या प्रदेशावर जे आहे ते राज्य केलेलं होतं. त्याच्यानंतर आपल्या आपल्या म मराठा मराठा राज्यामध्ये पण हा थोडे दिवस गड होता. छत्रपती संभाजी महाराजांनी या साईडला आलेले होते छत्रपती संभाजी महाराज. त्याच्यानंतर आपले चिमाजी अप्पा या साईडला आलेले होते. म्हणजेच इथं ज्यावेळेस पोर्तुगीजांचा अतिरेक झालेला होता, भरपूर मोठ्या प्रमाणात पोर्तुगीजांचे जे स्थानिक लोकांवर अत्याचार चालू होते त्यावेळेस अत्याचाराचं निर्मूलन करण्यासाठी आलेले होते चिमाजी अप्पा हे. त्यांनी भरपूर मोठ्या प्रमाणात इकडच्या स्थानिक लोकांसाठी महत्त्वाचं असं कार्य केलेलं आहे चिमाजी अप्पा यांनी. तर त्यांना पण आपण एक मानाचा मुजरा करूया चिमाजी अप्पांना. आणि या साईडला बघा मित्रांनो किती मस्तपैकी आहे हे या साईडचं लोकेशन. ही बांधकाम वगैरे करण्यात आलेलं आहे. तर वेगवेगळ्या राजवटीमध्ये हा जो किल्ला आहे तो वेगवेगळ्या राज्यांच्या ताब्यात गेलेला आहे मित्रांनो. आणि आता जो आहे तो आता वन खात्याच्या ताब्यात आहे हा किल्ला. वन खात्याच्या अंडरमध्ये हा किल्ला येतो. इथं बऱ्याचशा आख्यायिका आहेत, स्थानिक लोकांच्या देव धर्म देवासंद देव आहेत. त्याच्यानंतर बऱ्याचसे आपले काय बोलतात ते दंतकथा पण आहेत. बऱ्याच आठवा निठवा पायली या संदर्भातल्या पण दंतकथा आहेत. पण मित्रांनो कसं आहे माहिती का, आता वेळेच्या अभावी आणि आम्ही वरती आलो ना तर बॅटरीचा प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला काही जास्त सांगू शकत नाही. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात पण या किल्ल्याचा खूप मोठा असा इतिहास आहे, तो मी अगोदरच सांगितलेला आहे मित्रांनो.